नमस्कार, मी पंजाब डख आजाची बातमी देणार आहे, कारण की राज्यात इतका जोरदार पाऊस पडणार आहे. तर राज्यात पोळ्याला म्हणजे 22 तारखेला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर 21 तारखेपासूनच राज्यात सूर्यदर्शन होणार आहे. ऑगस्ट आज तुम्हाला एक सांगू इच्छितो, नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, त्याच्यानंतर चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, त्याच्यानंतर अमरावती, अकोला, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, खामगाव तालुका, शेगाव तालुका, त्याच्यानंतर नांदुरा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, जळगाव जिल्हा, नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, चाळीसगाव तालुका, म्हणजे सांगत पुन्हा पारोळा, त्याच्यानंतर रावेर, सगळीकडे म्हणजे आज दिवसभर असा रिमझिम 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 पाऊस राहणार आहे. काही काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. सांगायचं झालं तर राज्यामध्ये रोज वेगवेगळ्या भागात अतिमुसळधार, कुठं मुसळधार असा पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय करायचं, 21 तारखेनंतर राज्यातला पावसाचा जोर ओसरणार आहे आणि पोळ्यापासून पाऊस कमी होणार आहे आणि त्याच्यानंतर परत 26 तारखेच्या नंतर परत पुनरागमन पावसाचा होणार आहे, म्हणून 26 ऑगस्टला परत पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज त्याच्यानंतरचा लक्षात यायचा. आणि शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, पोळ्याला म्हणजे पोळ्याला सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून खास करून आनंदाची बातमी म्हणजे 22, 23, 24, 25 तारखेपर्यंत 4-5 दिवस सूर्यदर्शन आहे. तितक्यामध्ये तुम्ही तुमच्या फवारण्या करून घ्या, खतं घालायचे तर खतं घालून घ्या, कारण की त्याच्यानंतर 26 तारखेच्या नंतर परत राज्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पण राज्यात सांगायचं झालं तर खरं तर ना आता जरा थोडं दक्ष राहावं, कारण की तुम्हाला एक सांगू इच्छितो, आज.